सगळे आत जाणार नाही, इथंच बोलवायला लागले.
नाही ना, बाहेर बाहेर.
हा, इथंच थांबा तोवर.
आपण पाहतो की उपविभागीय अधिकारी भूम यांना सकल ओबीसी समाजाच्या मार्फत निवेदन देण्यात येत आहे. सकल ओबीसी समाजातील हे या ठिकाणी समाज बांधव उपस्थित झालेले आहेत. ओबीसीच्या आरक्षणाला कोणताही धक्का लागू नये यासाठी
आरक्षण आमच्या हक्काचं.
प्राध्यापक
प्राध्यापक लक्ष्मण हाके साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
यांचं उपोषण सुरू आहे.
छगन भुजबळ साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. धनंजय मुंडे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. पंकजा मुंडे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. गोपीचंद पडळकर साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. महादेव जानकर साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
असं असं बाजूला या. ए आ. सरका बाबा. आम्हाला सरका.
एकच पर्व.
एक मिनिट.
आमच्या हक्काचं.
हा, माग सारखा महेश, महेश तू माग सरक महेश थोडं. नाही नाही, पुढे नसतं. हा, समोर समोर बघा, समोर. हा, समोर समोर बांगर साहेब समोर.
एकच पर्व.
एक मिनिट, एक मिनिट. साहेब
पोचवा आमच्या भावना सरकारला.
राज्य शासनापर्यंत पोहोचलं पाहिजे बरोबर.
शासनाला जागं करा. लबाड सरकार झोपलंय.
कारण परत आता तर फक्त हे निवेदनासाठी थोडं हे करू. आणखीन
उद्या गरज पडली तर आम्हाला मोठं आंदोलन करायची वेळ येऊ शकते.
छेडलं जाईल. त्यामुळे लवकरात लवकर आमची भावना पोचवा. चला, ओके. Thank you.